नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा पा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला होळी स्पेशल थाळी दाखवणार आहे. थाळी थाळीमध्ये पुरणपोळी, कटाची आमटी, चण्याची उसळ, बटाट्याची भाजी, पुरी, तांदळाचा पापड, वरण भात, दही भात. कटाच्या आमटीला लागणारं साहित्य: अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, चिमूटभर हिंग, कढीपत्ता, अर्धा चमचा कस्तुरी मेथी, लाल तिखट, हळद आणि कांदा लसूण मसाला, आलं लसूणची पेस्ट, दोन कोकम, ओल्या खोबऱ्याचं वाटण, कोथिंबीर, पुरण, चण्याची डाळ. इकडे मी दोन चमचे तेल घातले. इकडे आता आपण राई घालूया. चांगली तडतडली पाहिजे. त्यानंतर आपण जिरं घालूया, हिंग, कढीपत्ता, लाल तिखट, हळद, वाटलेला मसाला आणि त्याला थोडंसं परतून घेऊया. लसूणची पेस्ट टाकूया. त्यात डाळीचं पाणी ओतूया. घेऊया. आता आपण याच्यामध्ये पुरण टाकूया. मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. टाकूया. व्यवस्थित ढवळून घ्यायचं. चांगली उकळी आलेली आहे. वरून गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर टाकायची. आपली कटाची आमटी तयार झालेली आहे. पिवळ्या बटाट्याच्या भाजीला लागणारं साहित्य: अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता, अर्धा चमचा कस्तुरी मेथी, आलं लसूणची पेस्ट, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, हळद, बारीक कापून घेतलेला कांदा, मिरची, कोथिंबीर. आता आपण बटाट्याच्या भाजीला बनवायला सुरुवात करू. इकडे मी कढई घेतली आहे. मी दोन चमचे तेल टाकत आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. त्यात आता आपण राई टाकूया.
जिरं, चिमूटभर हिंग, कढीपत्ता, मिरची, कांदा आणि आलं लसूणची पेस्ट. थोडासा परतवून घ्यायचं. कांदा थोडा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यात थोडीशी कस्तुरी मेथी टाकायची, हळद टाकून घेऊ. आता त्यात आपण स्मॅश केलेले बटाटे टाकून घेऊया. थोडंसं परतून घेऊ. या प्रकारे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात आपण आता चवीनुसार मीठ टाकूया आणि परतून घेऊया. वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकूया. अशा प्रकारे आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आज आपण वाटणाची डाळ करणार आहे. त्यासाठी तुरीची डाळ आपण उकडवून घेतलेली आहे. वाटणासाठी अर्धा वाटी खोबरं, एक चमचा जिरं आणि तीन मिरच्या आपण वाटून घेऊया. अशा प्रकारे हे जाडं मोठं वाटण तयार आहे. बॉईल केलेली डाळ आपण ह्याच्यात ओतून घेऊ. जे आपण वाटण केलं होतं ते आपण आता डाळीत घालून घेऊ. त्यात आपण अर्धा चमचा हळद टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ. त्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं. आता हे आपण एक उकळी येईपर्यंत थोडंसं उकळून घेऊया. अशा प्रकारे आपली वाटणाची डाळ तयार आहे. लाल चण्याची उसळ करणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य अर्धा का चिरलेला कांदा, कस्तुरी मेथी, किचन किंग मसाला, लाल तिखट, मीठ, ओलं वाटण, उकडलेले चणे. थोडेसे चणे आपण ठेचून घेऊया. टोप चांगला गरम झालेला आहे. त्यात आपण दोन चमचे तेल टाकून घेऊया. फोडणीसाठी कढीपत्ता, कांदा, परतून घेऊया. कांदा आपला लाल लाल झालेला आहे. त्यात आपण थोडासा मसाला आणि किचन किंग मसाला टाकून घेऊया. आता घरगुती मसाला टाकून घेऊया. त्याला चांगलं परतून घेऊया. आपण जे चणे स्मॅश केले होते ते टाकून घेऊया. मूठभर कस्तुरी मेथी टाकूया. आता आपण त्यात उकडलेले चणे टाकून घेऊया. त्यात थोडंसं पाणी टाकून घेऊया. चवीनुसार मीठ. व्यवस्थित ढवळून घ्यायचं. त्याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची. आपली लाल चण्याची उसळ तयार आहे. त्यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आज आपण पुरणपोळी करणार आहोत. हे मैद्याचे पीठ आहे, त्याच्या आपण पाऱ्या बनवून घेणार आहोत. अशा ही अशी ही पारी बनवून घ्यायची. आता आपण ह्याच्यामध्ये पुरण भरून घेऊ. अशा प्रकारे आपण हे पुरण भरणार आहोत आणि अशा हलक्या हाताने पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. अरे ही पोळी लाटून झालेली आहे. शेकून घेऊ. परतून घ्यायची. थोडंसं त्यावर आपण तूप सोडूया. परत तिला परतून घेऊया. परत वरून तूप सोडायचं. प्रकारे आपली ही पुरणपोळी झालेली आहे. माझी ही होळी स्पेशल थाळी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.